नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे फुले दाम्पत्यच होते. त्यांनी पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्याच्या परिसरामध्ये एकूण अठरा शाळा काढलेल्या होत्या आणि पहिली जी शाळा काढली होती त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस या दिवशी ती शाळा पुण्यातील भिडेवाड्यामध्ये काढलेली होती. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली आणि मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून स्त्रियांना शिक्षणाची दारे या फुले दाम्पत्यांनी खुली केलेली होती. महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या या सामाजिक कार्यामुळेच, सामाजिक सुधारणेमुळेच आज स्त्रियांना I I S, I P S आणि अनेक class one, class two, class three, class four या ठिकाणी त्या विविध पदावर बसलेले आहेत. स्त्रियांचं जे पूर्वीकाळी जे चाकोरीबद्ध जीवन होतं, चूल आणि मूल या यापासून त्यांना मुक्त करून त्यांनाही स्वबळावर आर्थिक स्रोत निर्माण करण्याचं काम या फुले दाम्पत्यांनी त्यांना शिक्षणाच्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणल्यामुळे त्यांना निश्चितपणाने झालेलं आहे. त्यांचं कार्य खरंच कौतुकास्पद आणि वाखाणण्याजोगं आहे. कारण पूर्वी स्त्रियांना अनेक ठिकाणी बऱ्याच या चालीरीती होत्या. या चालीरीतीप्रमाणे बऱ्याच सामाजिक कार्यामध्येही बंदी होती. त्यांनी फक्त घरातील जे इंडोअर कामं आहेत, म्हणजे घरातली घरातली जे कामं असतात तीच कामे सांभाळणे एवढंच त्यांच्यावर निर्बंध होते ते. म्हणजे त्यांना स्त्री स्वातंत्र्य हे नव्हतं. अनेक रूढी परंपरा यामुळे त्यांचं जीवन हे एक चाकोरीबद्धप्रमाणे झा झालेलं होतं. इंग्रजांनी आपल्या देशामध्ये गु आपल्यावर गुलामगिरी जरी लाद लादली असली तर त्यांनी काही सामाजिक सुधारणा या निश्चितपणाने इंग्रजांनी केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये रेल्वे असेल किंवा विधवांच्या बाबा बाबतीत त्यांनी काही जे कायदे केलेले होते तेही इंग्रजांचीही सामाजिक सुधारणा होत्या. आणि त्या इंग्रजांनीही अनेक ठिकाणी शाळा सुरू केलेल्या होत्या आणि त्यांचीही भूमिका महात्मा फुले यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये समरस होती. इंग्रजांच्या सामाजिक सुधारणा या बाबतीत अनेक लेख आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्येही उपलब्ध आहेत. बाकीच्या बाबतीत इंग्रज हे वाईटच होते, फक्त त्यांच्या ज्या सामाजिक सुधारणा आहे त्या आजही आपण त्यांचं अनुकरण करत आहोत. याचं संपूर्ण श्रेय स्त्री शिक्षणाचं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निश्चितपणे क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनाच जातं, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि छत्रपती प्रतापसिंह राजे साताऱ्याचे यांनी राजवाडीतील जे मुलं आहे किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी शिक्षणाची त्यांनी सोय केलेली होती.
त्यांचं जे कार्य आहे त्यांचं कार्य हे त्यांच्या फक्त राजवाड्यातील ज्या मुली आहेत त्यांच्यापुरतं मर्यादित राहतं. तर सार्वजनिक ठिकाणी म्हणजे सार्वजनिक समाजामध्ये फक्त फुले दाम्पत्य या यांनीच मुलींना शिक्षणाची दारे ही खुली केलेली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.